नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. वचनाला जागणारा हरिश्चंद्रच फसवणूक करतो. हरिश्चंद्राचं नाव अखिल ब्रह्मांडात दुमदुमत होतं, ते केवळ वचनाला जागण्याच्या त्याच्या स्वभावामुळे. वचनाला जागल्यामुळे त्याची ख्याती सगळीकडे पसरली. दिलेला शब्द तो कधीच मोडत नाही. प्राण गेला तरी चालेल, पण वचन पाळणं हे सर्वाधिक महत्त्वाचं कर्तव्य आहे, असा हरिश्चंद्र म्हणत असे. असा राजा मात्र दुःखी होता. तारामती नावाची सुंदर पत्नी होती, पण पुत्रप्राप्ती झाली नव्हती. सिंहासनाला वारस नव्हता. भेटायला आलेल्या नारदासमोर हरिश्चंद्र अश्रू गाळत होता. मला पुत्र सुख मिळणार नाही. सूर्यवंशाला कायमच ग्रहण लागेल का? नारद म्हणाले. मला वाटतं वृक्षाला पाणी घालायची आवश्यकता आहे. तू वरुण देवाची आराधना कर. हरिश्चंद्र सतत वरुण मंत्राचा जप करू लागला. जागेपणीच नाही तर झोपेतही त्याच्या मुखी वरुणाचंच नाव असायचं. अखेर वरुणदेव प्रसन्न झाले आणि म्हणाले, तुला पुत्राची आस लागली आहे हे मला माहीत आहे. माझी अट मान्य केली तर तुझी इच्छा पूर्ण होईल. हरिश्चंद्र म्हणाला, कोणतीही अट सांग, मी पूर्ण करेन. पुत्र जन्माला येता क्षणी माझ्यासमोरच बलिदान कर. बलिदान? हरिश्चंद्राचा श्वास अडकला. बलिदान करायचं ते का? माझी तीच अट आहे. पण तू दिलेल्या पुत्राचे प्राण का हिरावून घेतो? वरुणदेव म्हणाला, तुला मान्य आहे का नाही? राजा देवाकडे पाहतच राहिला. नारदाने सांगितलं की वृक्षाला पाणी घालायची गरज आहे. हा तर महापूर आला होता. या अटीमुळं भयभीत झालेल्या राजाला क्षणभराच्या पितृत्वाचीही कल्पना सुखावून जात होती. क्षणिक आनंद आयुष्यभर पुरेल असा विचार त्याच्या मनात घोळू लागला आणि अखेर त्याने अट मान्य केली. तू वचन पाळशील याची मला खात्री आहे, वरुण हसून म्हणाला. योग्य काळानंतर तारामतीला पुत्र झाला. कुशीत घेतलेल्या बाळाकडे पाहून भावनेने राजा भारावून गेला. पण त्याला दिलेलं वचन आठवलं. हरिश्चंद्रानं बाळाला पाळण्यात ठेवलं. त्याने पाळण्याला झोका दिला. झोका देता देता झोक्याचा वेग वाढला. हरिश्चंद्र माझं बाळ, माझं बाळ म्हणत होता. तेवढ्यात पाठीमागून आवाज आला, तुझ्या बाळाची बळी द्यायची वेळ झाली आहे. राजाने मागे पाहिलं. मागे वरुणदेव उभे होते. राजा म्हणाला, नवजात बालक आहे. 10 दिवस झाले आहेत. 10 दिवसाचं बाळ अपवित्र आहे असं शास्त्र सांगतं. आता बळी देऊन यज्ञ प्रदूषित करावा असं तुला वाटतं का? आणि वरुण देवाला हे पटलं. काही दिवसानंतर पुन्हा वरुणदेव उपस्थित झाले. तू पुत्राचं नाव रोहित ठेवल्याचं समजलं. त्याच्या बलिदानाची वेळ आली आहे. अजून त्याला दात आले नाहीत. दात असेल तर देवापुढे बळी देता येतो. वरुण अदृश्य झाला. वरुणदेव पुन्हा आला.
हे तर दुधाचे दात आहेत, त्याला कायमचे दात येऊ दे. काही वर्षांनी वरुण परतला. तेव्हा हरिश्चंद्रानं चालढकल केली, तू क्षत्रियाच्या पुत्राचा बळी मागत आहेस. रोहित युद्धविद्या शिकला नाही तर क्षत्रिय कसला? असा बळी चालेल का तुला? त्याला आधी युद्धकलेत प्रावीण्य मिळू दे. अनेक वर्षांनी वरुण परतला, पण राजपुत्र कुठे दिसला नाही. तो अरण्यात पळाला होता. रोहितची भेट अजिगर्त ऋषीबरोबर झाली. एक पत्नी आणि 3 पुत्रांबरोबर ते अरण्यात राहत होते. उपासमारीनं त्यांच्यावर मरायची वेळ आली होती. ते पाहून त्याच्या मनात एक विचार आला. मला बळी देण्यासाठी एका मुलाची गरज आहे. तुमचा एक मुलगा मला विकत द्याल का? रोहित म्हणाला. ऋषी शांतपणे विचार करू लागले. जगण्यासाठी माणूस कोणत्या थराला जाईल याचं प्रात्यक्षिक त्यांना पाहायला मिळत होतं. ऋषी म्हणाले, मी ज्येष्ठ पुत्र शनाह पुच्छला विकणार नाही. अजिगर्त म्हणाले, मी सर्वात धाकट्या शनाह लंगूरला देणार नाही, पत्नीने सांगितलं आणि शांतता पसरली. म्हणजे मीच उरलो, मधला म्हणाला. तुझं नाव काय? रोहितने त्याला विचारलं. शनाहशेप. अयोध्यावासी पुनरागमन करणाऱ्या राजपुत्राच्या स्वागतासाठी जमले. रोहितच्या मागे शनाहशेप येत होता. रोहित पित्याजवळ जात असताना वरुणाने त्याचा मार्ग अडवला आणि त्याला सांगितलं, तुझ्यावर माझा हक्क आहे. हे वरुण देवा, मी माझ्या जागी दुसरा मुलगा आणला आहे. त्यानं माझ्याऐवजी बळी द्यायला होकार दिला आहे. 4 पुजाऱ्यांना पाचारण करण्यात आलं. बलिदानाचा विधी सुरू झालं. पण आयत्या वेळी पुजाऱ्यांनी शनाहशेपाला वधस्तंभाला बांधण्यास नकार दिला. ब्राह्मण पुत्र आहे तो, त्याला बांधलं तर आमचे हात गळून पडतील, सारे ओरडले. मी बांधतो, अजिगरचा आवाज होता. सभा पाहत होती, पण तो मात्र राजपुत्राकडे स्थिर नजरेने पाहत होता. अजिगर्त म्हणाला, यापेक्षा दुप्पट द्रव्य दिलं तर मी त्याला वधस्तंभाला बांधीन. रोहितने होकार दिला. पित्याने मुलाला वधस्तंभाला बांधलं. तलवार कोण चालवणार? त्याला वधस्तंभाला बांधायलाही घाबरणारे पुजारी त्याचं रक्त सांडतील? ते अशक्य होतं. पुन्हा ऋषी पुढं झाले. तिप्पट द्रव्य देशील तर मी माझ्या मुलाचं मुंडकं उडवायला तयार आहे. राजपुत्रानं होकारार्थी मान हलवली. हरिश्चंद्र थरथर कापू लागला. मुनिवर, आपल्याला खात्री आहे? हरिश्चंद्र म्हणाला, हो राजा, मी माझ्या बाकीच्या मुलांचे प्राण वाचवतो. तू देखील तेच करतो आहेस ना? अजिगर्तने तलवार घट्ट धरली. हे पाहून भयभीत होऊन अनेकांनी नजरा वळवल्या. एका ब्राह्मणाच्या हातून दुसऱ्या ब्राह्मणाची हत्या होत होती. पिता आपल्या पुत्राचं बलिदान करत होता. पित्यानं तलवार उचलली. हे पाहून शनाहशेपने मनोमन सूर्याची आराधना केली आणि तलवार मोडून पडली.
जलपात्रातून सूर्यकिरणामुळे वाफा येऊ लागल्या. आवाज घुमला, हरिश्चंद्रा, तुझा धिक्कार असो. बघ तू काय केलंस. स्वतःच्या पुत्राचा बळी द्यायची टाळाटाळ केली. त्यामुळे दुसऱ्या पित्यावर मुलाची हत्या करायची वेळ आली. वचनपूर्ती न केल्याने निर्माण झालेली पोकळी विश्व भरून काढत आहे. राजा खाली कोसळला. पश्चातापानं रुदन करू लागला आणि वरून पुढे येऊन म्हणाला, बळी जाणार नाही. मी माझी अट मागे घेतो. कोणाची हत्या करायची आवश्यकता नाही. एक पुजारी शनाहशेपजवळ गेला. त्याच्या मस्तकावर हात ठेवून म्हणाला, तू थोर आहेस. तुला तुझी योग्यता ओळखणारा पिता हवा आहे. आज मी पुत्र म्हणून तुझा स्वीकार करतो. हरिश्चंद्र किंचाळून म्हणाला, बाळा, मला क्षमा कर. माझं तत्व मी पाळलं नाही. सूर्यवंशाला काळीमा फासला म्हणून सूर्याने आज माझी निर्भर्त्सना केली. माझ्यामधील पिता राजकर्त्याची कर्तव्य विसरला. पण यापुढे असं कधीही होणार नाही. यापुढे मी माझं प्रत्येक वचन मला माझ्या प्राणापेक्षा महत्त्वाचं असेल किंवा अन्य कशाहीपेक्षा माझी प्रतिज्ञा महत्त्वाची असेल आणि ती पूर्ण करण्यासाठी मी कोणतीही किंमत मोजायला तयार असेल. राजा, कोणतीही किंमत मोजशील तू? त्यातला एक पुजारी म्हणाला. हो, कोणतीही. ते दिसून येईलच, पुजारी म्हणाले. शनाहशेपसोबत तो पुजारी निघून गेला. मुलानं आपल्या नव्या पित्याकडे पाहून विचारलं, महात्मन, कोण आहात आपण? विश्वामित्र. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.